गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झालं सगळं देव व्यवस्थित. तुम्ही तर व्हिडिओ बघितलं. रात्री आलो 11 वाजता घरी आणि छान आम्ही गेलो तरी आमच्या इथं पाऊस येतच होता. छान असा मस्त पाऊस झाला आहे आणि अजून पण झिमझिम येत होती, आता बंद झाली आहे. आणि बघा कसं काय वातावरण आहे, छान झाडं एकदम अशी मस्त झाली का नाही बघा. चाललाय स्वयंपाक करायचं चाललं होतं, झाले वांग्याची भाजी केली मोकळी. आणि काल येताना आंबे आणले होते तिकडून, तर आता रस करायचा आहे मस्त. मामाच्या आणि अण्णा आहेत, तर म्हटलं रस चपाती करावं. परत आता ते देवदेवाचा कार्यक्रम आहे ना, तर ते करायचं आहे.
पप्पू
तर हो का,
गेलं नाही काय?
आता 15 तारीख आली बरं का गं?
हा आणि शाळा भरली आमच्या पोरांची, 15 तारीख आली, आता त्यांचं सगळं बघायचंय.
हा नाही
3 दिवसावर शाळा आहे.
करूया. ए उठतो आता, आंघोळ करून घे. का बसली तशीच पारुशी, 9 वाजून गेल्या त्या. अण्णा बसल्यात मामाच्या कणिक ही मळून ठेवली हो का सगळं.
ठेवू मग काय नाही जाऊ दिलं नाही रात्री रामाने येऊन दिलं. मी म्हणत रात्री जातीन शुक्रवारी येते तर बघ किती आडवं ठेवली
छान अशी कणिक मळली आणि आंबं पण आहेत.
मी आंबे.
हो का, आंब्याचा रस करायचा, सगळं करायचं आता.
हाय का नाही खवाळ खवाळ मग काय तर रात्री मग आता काय
मग आत्या म्हणले मी लाटते चपात्या, कारण का 2-3 दिवसाची कपडे आहे ती, 3 दिवसाची कपडे सगळी धुवायची ती, सगळा ढीग घातलाय मोठा, त्याच्यामुळे आता मी कपडे धुणार आहे.
जाऊ मग चालेल दिला म्हणून
गुरांना एकदा ऊस टाकून आत्या मामाच्या करते चपात्या.
हा कर मग ठेव.
सगळ्या दारात राडा राडा झालाय पावसाने, परत ना वाऱ्याने ह्यानी हे आता म्हणलं सगळं दारातलं सगळं झाडून लुटून काढून हे करून मस्तपैकी
शनिवारी आली का सुट्टी? आता पुन्हा यायची
छान झाले. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसं वाटलं आमचं देवदेव केलेल्याचं व्हिडिओ ही तुम्हाला आवडला असेल, भारी वाटलं असेल.
आमच्या जागी
ए उठकी, अण्णा तर अजून झोपलाय. ती ब्लँकेट धुतलेली सुद्धा पिवळी जार झाली इतका त्या जेजुरीत रात्री पाऊस आणि तीन, त्याच्यामुळं सगळं अंगण हातपाय सारं लाल पिवळं जातं अजून हो का निघानात सुद्धा. <laughs> तर म्हटलं चला आलोय घरी म्हणल्यावर नंतर ना एक व्हिडिओ काढा मस्तपैकी.
आई बाहेर गेली.
आणि चाललाय स्वयंपाक. मामाच्या ना अण्णा आहेत बसल्यात, बाप्पू गेल्यात कुठंतरी, नाही बाप्पू गेल्यात भिगवणला, रानात आता पेरणी ही करायची, ती बिया आणाय गेल्यात तिकडं.
ठेवू ठेवू का? हा
मस्त आहे की
नाही पाहिजे भरायच्यात की शुक्रवारी. हा
देवदेव आहे ना, देवदेवाला गेल्याला ती करावं लागतो सगळा कार्यक्रम. बरेच जण म्हणले जागरण, जागरण गोडव्याचं या, तिकटाचं नाही, आमच्या दिराच्या हित आहे, पण ते देव त्यांना आलाय त्याच्यामुळं सगळं तिकडं पाठीमागं करायचं आहे आमच्या थोरल्या सासूबाईंच्या घरी, पण गोडव्याचं करायचं आहे सारं.
मनीषाकडे तिकडे जात असते, मनीषाकडे जात असते.
तिकटाचं काय करत नाही, त्यांच्या काळात माळ आहे, त्याच्यामुळं देव त्यांनी गोडव्या आणलेला आहे, त्यामुळं मग ते गोडव्याचं सगळं करायचं आहे.
हा, जात जा मग.
शुक्रवारी आहे कार्यक्रम.
म्हणलं जात जाऊ नको.
तर कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांना. बाय.